नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, आपण काल परवा व्हिडिओ टाकला होता आकृतीबंध जागा भरण्यासाठी परिपत्रक निघालं होतं मित्रांनो. तर बरेच जे उमेदवार आहेत त्यांना असं वाटलं की ह्या सुरक्षा रक्षकांच्या जागा आहे, पण मित्रांनो त्या सुरक्षा रक्षकाच्या जागा नाही आहेत, या आकृतीबंध स्टाफच्या जागा आहेत मित्रांनो. आपले सोळा जिल्हे आहेत, तर त्या सोळा जिल्ह्यांमध्ये ठाणा जिल्हा सोडून बाकीच्या जिल्ह्यांमध्ये स्टाफ कमी, कर्मचारी कमी असल्यामुळं आपल्या सुरक्षा रक्षकांना जे आपले कामं आहेत ते लवकर होत नाही. वारंवार मंडळात दोन तीन दिवस राहून मारावं लागतात, तेव्हा कुठं जाऊन कामं होत आहेत मित्रांनो. समजा पगाराचा प्रॉब्लेम असेल किंवा पी एफचा असेल किंवा बऱ्याच गोष्टी सुरक्षा रक्षकांना अडचणी येतात, तर त्या अडचणी स्टाफ कमी असल्यामुळे येतात मित्रांनो. तर त्या अनुषंगाने शासनाने कामगार डिपार्टमेंटला भरती राबवण्याबाबत परिपत्रक काढलेले मित्रांनो ते. तर मित्रांनो कमेंट मला भरपूर आले होते की सर भरती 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 हे बाजूला ठेवून आपला जो हक्क आहे पगारवाढ आणि महागाई भत्ता या संदर्भात कोणीही बोलत नाहीये मित्रांनो. ज्या सुरक्षा रक्षकांनी, ज्या उमेदवारांनी समजा मला कमेंट केलेलं आहे की पगार सुरक्षा मंडळामध्ये सुरक्षा रक्षक एवढा बारा तास आठ तास सुरक्षा देतो आणि त्याला पगार एवढा कमी आहे. आज मित्रांनो तुम्ही बघू शकता महागाई एवढी झालेली आहे की तुमची शाळेची फी असो, प्रवास असो किंवा घरातलं जे आपण लागणार आहे आपल्याला अतिआवश्यक साहित्य ते सर्व महाग झालेलं आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने पगार आपला झिरो आहे, तर पगार हा वाढलाच पाहिजे. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, स्किप करू नका. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण मेन मेन मुद्दे आपण सुरक्षा रक्षकांच्या डोक्यात घालणार आहेत की बरेच सुरक्षा रक्षक जे आहेत की थोडे बोलतो ना आपण लक्ष देत नाही, तर आपल्याला आता एकत्र यायचंय आणि मेल अभियान राबवतोय मित्रांनो आपण. म्हणजे तुम्हाला एक मी पी डी एफ देणार आहे, ते पी डी एफ फक्त कॉपी पेस्ट करून मेल पण देणार आहे. ते मेल तुम्हाला आपल्याला सरकारला निवेदन द्यायचं आहे मित्रांनो मेलद्वारे. तर मेल अभियान आपण हे सुरू करणार मित्रांनो. तर चला मग हक्काचा आवाज उठवूया मित्रांनो. तुम्हाला सांगतो, पगारवाढ हा एकदम म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे. मला सुरक्षा रक्षकांनी कमेंट केल्या म्हणून बनवतोय. आणि महागाई भत्ता आपला वाढलाच नाही, तर तो मिनिमम काहीतरी शंभर दोनशे रुपये तरी महागाई भत्ता हा सहा महिन्याचा आपला वाढलाच पाहिजे होता, तर सरकारने हा वाढवलेला नाहीये. तर मित्रांनो एक जस्ट थोडं दोन मिनिटं घेतो मी तुमचे, पण व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या हक्कासाठी आहे, आपण एकत्र येऊ तरच आपलं होईल, नाहीतर मग नाही होणार मित्रांनो. तर हक्काचा आवाज, सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकाच्या न्यायाचा लढा.
आपण दिवसरात्र इतरांचे सुरक्षेसाठी उभे राहतो, पण आपल्या स्वतःच्या हक्कासाठी आपण कित्येकदा आवाज उठवतो? उठवलाच नाही मित्रांनो. आपण आपल्या हक्काचा जो आवाज आहे तो आपण उठवलाच नाही. तर आता वेळ आलेली आहे मित्रांनो, आज वेळ आली आहे हक्काचा आवाज हक्काचा आवाज आपल्याला बनवायचा आहे मित्रांनो. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या आधी नियमाने आपल्याला दिलेला हक्क दर तीन वर्ष पगारवाढ आणि महागाई भत्ता, पण दोन हजार वीस नंतर ऐकलाय का आपला आवाज कोणी? नाही ऐकलाय मित्रांनो. तर चला तर मग आता शांत राहायचं नाहीये मित्रांनो आपल्याला. महाराष्ट्रातील प्रत्येक सुरक्षा रक्षक मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्रातील प्रत्येक सुरक्षा रक्षकांनी हे निवेदन शासनाकडे पाठवूया. आपला आवाज एक असेल तर निर्णय नक्की होईल. चला एकत्र येऊया, हक्कासाठी उभं राहूया आणि सांगू आम्ही सुरक्षा रक्षक आहोत, आमचा हक्क आहे. मित्रांनो, पगारवाढ आणि महागाई भत्ता याच्यासाठी आपण शासनाकडे मेल अभियान राबवणार आहेत. तर आता मला कळेल की किती सुरक्षा रक्षक जागृत आहे आणि किती सुरक्षा रक्षक झोपलेले, कारण की मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एक पी डी एफ पाठवणार आहे. ती पी डी एफ तुम्हाला फक्त कॉपी पेस्ट करून मेल करायचा आहे मित्रांनो शासनाला. म्हणजे आपण पर्सनली सुरक्षा रक्षक सरकारला जागृत करायचं आहे पगारवाढ आणि महागाई भत्ता. दोन हजार वीस नंतर मित्रांनो आपला पगारवाढ झालाच नाही. दोन हजार वीस म्हणजे किती वर्ष झाले, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो मित्रांनो सात वर्ष झाले, सहा वर्ष झाले, म्हणजे पाच ते सहा वर्ष झाले मित्रांनो पगारवाढ झालाच नाही. एवढ्या कमी पगारामध्ये सुरक्षा रक्षक एवढं जबरदस्त अशी कामगिरी करतोय मित्रांनो. दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांनी जीवाची पर्वा न करता बरेच जे यात्रेकरू असतील किंवा नागरिक असतील त्यांचा जीव वाचवलाय मित्रांनो. आणि एवढं असून सुद्धा शासन आपल्याकडं दुर्लक्ष करतंय हे दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. पण त्याच्यासाठी आपल्याला स्वतः जागृत व्हायचं आहे. सुरक्षा रक्षकांनी डोळे उघडा, कान उघडा आणि स्वतः हक्काची लढाई स्वतः लढा. पगारवाढ हा आपला हक्काचा नाही, कोणाच्या बापाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिलेला आहे. एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यानुसार, तरतुदीनुसार आपण आपला हक्क हा शासनाकडे मागू शकतो मित्रांनो. तर आपण का मागे राहिलोय?
मित्रांनो, एवढे आपण व्हिडिओ बनवतो, एवढं जीव तोडतो, पण कोणत्याही सुरक्षा रक्षकाला फरक पडत नाही. पण जे ॲक्टिव्ह सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी जवळजवळ तुम्हाला सांगतो, एका आपले जळगाव जिल्ह्याचे युनियनचे अध्यक्ष आहेत संदीप भाऊ सोनवणे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि त्यांनी जबरदस्त असं लेटर बनवलेलं आहे मित्रांनो. त्याची पी डी एफ आहे, ते पी डी एफ आपण देणार आहेत आणि हे पी डी एफ फक्त तुम्हाला कॉपी पेस्ट करून सरकारला मेल करायचा आहे मित्रांनो. खरंच त्या सुरक्षा रक्षकाला धन्यवाद की तो आपल्यासाठी, सोळा जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांसाठी अक्षरशः रात्री नाईटला सर्व अभ्यास करून त्याची तरतूद, त्याचं सर्व डिटेल्स आपल्याला पाठवतोय मित्रांनो. आणि आपण फक्त बघतोय आणि सोडून देतोय, इग्नोर करतोय. ह्या गोष्टी दुर्दैवी सुरक्षा रक्षकांसाठी मित्रांनो. तर आपल्याला मेल अभियान हा राबवायचा आहे. तर आता ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी मेल अभियान मेल शासनाकडे पाठवणार आहेत त्याचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. आणि आता मी बघतो की किती सुरक्षा रक्षक जागृत आहेत आणि किती झोपलेले. मला जे कमेंट केलेले आहे की सर तुम्ही फक्त भरतीबद्दलच करताय, भरती बाकी पगारवाढ झाला, महागाई भत्ता झाला, याचं कोणीही घेत नाहीये. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर आज मला बघायचं आहे की माझा सुरक्षा रक्षक किती जागृत आहे आणि किती झोपलेला आहे. मित्रांनो, आपला हक्क आहे हा, आपल्यालाच करावा लागणार आहे ना, आपल्यालाच लढाई करावी लागणार आहे मित्रांनो. शासनाला आपल्याला मेलद्वारे निवेदन द्यायचं आहे, बाकी आपल्याला काहीच करायचं नाही मित्रांनो. डिटेल्स तुम्हाला सर्व आपल्या त्या संदीप भाऊ सोनवणेने डिटेल्स सर्व बनवून दिलेलं आहे, आपल्याला फक्त कॉपी पेस्ट करून मेल करायचं आहे, बस तेवढंच करायचं आहे मित्रांनो. तेवढं पण आपल्या सुरक्षा रक्षकांना करता येत नाही, म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. आज आपण एवढी तळमळ करतोय, तो म्हणजे जळगाव जिल्ह्याचा जो सुरक्षा रक्षक आहे तो एवढं डिटेल्स सर्व आपल्याला कायद्यानुसार एकोणीसशे एक्क्याऐंशीचा हक्काची लढाई आहे समजा, आपला जो हक्क आहे त्या हक्कानुसारच आपण सरकारकडे मागणी करतोय. आपल्याला नको आहे करोडो रुपये, लाखो रुपये, पण आमचा जो हक्काचा आहे पगारवाढ हा झालाच पाहिजे आणि तो दोन हजार सव्वीस मध्ये एप्रिल मे पर्यंत पगारवाढ झालाच पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मी बघतो आता किती सुरक्षा रक्षक जागृत आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सुरक्षा रक्षकांपर्यंत व्हायरल करा. परत मला कमेंट करा मित्रांनो, तुमच्या कमेंटने मला एनर्जी भेटते आणि त्या अनुषंगाने मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. मित्रांनो, भरपूर असे विषय आहेत आणि आपलं जे चॅनल आहे हे सुरक्षा रक्षकांच्या माध्य सुरक्षा रक्षकांकडनंच आहे मित्रांनो. आणि आपल्याला जोपर्यंत आपले हातपाय सलामत आहे, जोपर्यंत आपण मंडळामध्ये आहे, तोपर्यंत आपला मंडळाचा कायापालट आपण करणारच आहे आणि त्या अनुषंगानेच आपण हे व्हिडिओ टाकत राहतो. आणि व्हिडिओ कमेंट करा, कमेंटद्वारे मला कळतं की काय सुरक्षा रक्षकांचे प्रॉब्लेम आहे, त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. माझा हा चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, कारण की नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल, तुम्ही लगेच बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, मला नाव कमवायचं आहे, मला माझ्या सुरक्षा रक्षकांना वर न्यायचं आहे, मंडळाची प्रगती करायची मित्रांनो. माझ्यासोबत संदीप भाऊ सोनवणे सारखे सुरक्षा रक्षक असतील, योगेश पाटील असतील, सचिन बनगर म्हणून आहेत, बरेच असे सुरक्षा रक्षक आपल्या पाठीमागे मित्रांनो, आपल्याला फुल सपोर्ट आहे. पण बाकीचे जे सुरक्षा रक्षक आहेत ते निगेटिव्ह कमेंट करतात मित्रांनो, हे मला मनाला लागतं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. जे निगेटिव्ह कमेंट करतात त्यांना म्हणा तुम्ही घरी बसा, आम्ही लढू, आम्ही लढल्याने शंभर टक्के फायदा होणार आहे आणि तो फायदा त्यांना बी होणार. पण निगेटिव्ह कमेंट करायला काय भेटतं यांना? मला एकच समजतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडत नसेल तर कमेंट पण करू नका आणि बघू पण नका व्हिडिओ. आपल्या हक्काचा व्हिडिओ असतो हा, आणि आपला हा हक्क आपण घेणारच. आपण जर घडी घालून बसलो तर आपल्याला काहीच भेटणार नाही मित्रांनो. तुम्हाला प्रत्यक्ष डायरेक्ट मी दाखवतोय. तर मित्रांनो, जागृत व्हा, सुरक्षा रक्षकांना जागृत व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि आपल्याला मेल अभियान राबवायचा आहे. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.